आणि मला सांगायला आनंद होतो की नॉर्मली ज्युडिशियल प्रोनाउन्समेंटबद्दल आणि स्वतःच्या ज्युडिशियल प्रोनाउन्समेंटबद्दल आम्ही बोलू नये, परंतु ज्यावेळेला कलम 370 चा पार्लमेंटनी ते रद्द केलं आणि आमच्या पुढे चॅलेंज करण्यात आलं आणि त्यावेळेला ज्यावेळेला हिअरिंग चालू होतं त्यावेळेला मी म्हटलं की बाबासाहेबांची संकल्पना होती की बाबासाहेब म्हणाले होते की आम्ही जसं अमेरिकेमध्ये प्रत्येक फेडरेशनची वेगळी कॉन्स्टिट्यूशन आहे आणि प्रत्येक राज्याची सुद्धा वेगळी कॉन्स्टिट्यूशन आहे, तिथे फक्त फार लिमिटेड असे सब्जेक्ट आहेत जे केंद्रीय कॉन्स्टिट्यूशनद्वारे गव्हर्न होतात आणि फेडरल याला जास्त स्कोप असतो. आणि म्हणून बाळासाहेब म्हणाले होते की या देशाला एकच घटना अभिप्रेत आहे आणि देशाला एकसंघ जर ठेवायचं असेल तर country needs only one constitution. आणि 370 रद्द व्हायच्या अगोदर परंतु फक्त एका राज्याकरता वेगळी राज्यघटना हे बाबासाहेबांच्या विचाराला धरुन नव्हतं आणि म्हणून तो आम्ही निर्णय जो पार्लमेंटनी निर्णय घेतला होता तो एकजुटाने मान्य केला की जेणेकरून the country will be divided, country will be governed by only one constitution.